नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मी तुमच्यासाठी एक नवीन आणि युनिक टॉपिक घेऊन आले आहे. तो टॉपिक खूप इम्पॉर्टंट आहे. आता तो टॉपिक कोणता असेल? सगळेजण काम करतात, खूप मेहनतीने काम मेहनत करतात, पण त्यांना त्याचा रिझल्टच भेटत नाही. आणि प्लस अफिलिएट मार्केट करणाऱ्या लोकांना हे तर खूप प्रॉब्लेम येतो. तर आपला आजचा टॉपिक असंच काहीतरी आहे की Objection Handling. आता ऑब्जेक्शन म्हणजे लीड तुम्हाला खूप सारे क्वेश्चन विचारते, पण ते क्वेश्चन कसं हँडल करायचे हेच आपल्याला माहित नसतं. ठीक आहे, तर आपल्या आजच्या टॉपिकला आपण सुरुवात करूया Objection Handling. आता Objection Handling मध्ये खूप सारे क्वेश्चन आहेत, तर आपण 10 क्वेश्चन क्लिअर करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ कुठेही न स्किप करता पूर्ण बघा आणि सगळ्यात पहिलं या व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, चला तर आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. आपला Objection Handling मधला सगळ्यात पहिला क्वेश्चन आहे की माझे पैसे तुम्ही भरा. तर हे ऑब्जेक्शन कसं हँडल करायचं? ठीक आहे, आता हे ऑब्जेक्शन तर त्याला त्याच्यात फक्त एक्झाम्पल द्यायचे. सगळ्यात पहिल्यांदा तो आता जिथे राहतो किंवा तो जिथं बसलाय तिथलं एक्झाम्पल द्यायचं. तुला जे सोफा किंवा तुझे काय घरामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या तुला फ्रीमध्ये भेटल्या का? तर शक्यतो नाहीच बोलेल की नाही मॅम, मला ती गोष्ट फ्रीमध्ये नाही भेटली. तर त्याला परत आणखी एक एक्झाम्पल देऊ शकता की हे बघ, तू आता कॉलेज करतो, स्कूल करतो किंवा स्टडी करतो, तिथं तू ज्यावेळेस ऍडमिशन घ्यायला गेलता त्यावेळेस तू तिथे तू सरांना म्हणला का की माझे पैसे नंतर न देतो, मला आता ऍडमिशन द्या? तो डायरेक्टली बोलेल की नाही मॅम, असं काहीच करता येत नाही. आणि हे बघा, अशी कोणतीही गोष्ट नसते की त्या व्यक्तीला ती फ्रीमध्ये भेटतात. कोणती पाणी सुद्धा फ्रीमध्ये भेटत नाही आजकाल. तर ही गोष्ट त्याला समजून सांगणं गरजेचं असतं. हे बघ, ही लाईफ तुझी आहे, डिसिजन तुला घेणं गरजेचं आहे. तर हे तुम्ही त्याला सांगू शकता, माझे पैसे तुम्ही भरा कसं ते. ठीक आहे, आपला दुसरा ऑब्जेक्शन असतो की घरच्यांना विचारून सांगतो. आता हे कसं करायचं? हे बघ, आता आपण हे बघ, मी तुला सगळ्या गोष्टी कॉलवर समजून सांगितलं, काम काय आहे, कोणत्या स्किल आहेत, कसं कसं पैसे कमवते ते सगळं सांगितलं. आता तुला हे सगळं समजलं, पण तू ज्यावेळेस घरच्यांना सांगशील त्यावेळेस तू 50% सांगशील का? कारण की तू अडकशील किंवा तुला थोडंफार सांगता येणार नाही, राईट? कारण की तुला पण समजले, पण घरच्यांना सांगताना तुला सांगता येत नाही. कारण की आपली जी फॅमिली असते ती मिडल क्लास फॅमिली असते, त्यांना स्वतः पर्सनली माहित नसतं की खरंच मोबाईलवरून पैसे कमवता येतात, स्किल थ्रू पण पैसे कमवता येतात कुठेही न जाता. ठीक आहे, तर त्यामुळे त्यांना सांगता येत नसतं आणि त्यांना माहिती पण नसतं. तर तुम्ही त्यांना म्हणू शकता की हे बघा, आमच्या कॉलेजमध्ये एक कोर्स आहे, त्या कोर्सेसच्या माध्यमातून मी कुठेही न जाता घरी पैसे कमवू शकतो. प्लस जर तुम्हाला अजून काय प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही अजून हे म्हणू शकता की त्यांना, हे बघा, जास्त करून बरेच लोक ह्या गोष्टी करत असतात, त्या पण चुकीच्या गोष्टी. जसं मुलं बॉय सगळ्यांसाठी युजफुल येतो. हे बघ, तुम्ही आता कॉलेज करता किंवा काही शॉपिंग करणं किंवा फिरायला जाणं, कुठेही काही करणं किंवा ऑनलाईन गोष्टी मागवणं, ह्या गोष्टी आपण न सांगता करतो. किंवा कोणतीही एक चुकीची गोष्ट जरी करायची म्हणली तरीही आपण घरच्यांना विचारू शकत नाही. तर ही लाईफ तुझी आहे, डिसिजन तुला आहे. तुला जर खरंच तुझ्या लाईफमध्ये ग्रो करायचं, तुला जर पैसे कमवायचे, आणि मला एक सांग, तू तर आता सध्या 21 वर्षाचा झालाय, तरी पण तू तुझा डिसिजन स्वतः घेऊ शकत नाही. तुम्ही म्हणू शकता त्याला की तू तुझा स्वतःचा डिसिजन स्वतः घेऊ शकत नाही. मी पण माझ्या लाईफमध्ये सिरियस होते त्यावेळेस डिसिजन घेतला. ह्या पद्धतीने तुम्ही त्यांना म्हणू शकता. आपला ऍज अ तिसरा ऑब्जेक्शन असतो की विचार करून सांगतो. आता हा ऑब्जेक्शन कसं हँडल करायचं, ठीक आहे. तर हे बघ, माझ्या टीम मध्ये 1000 पेक्षा जास्त कॉलेज स्टुडंट वर्क करतात आणि आमच्याकडे डेली बेसिसवर खूप सारे मेसेज येत राहतात आणि लोक सुद्धा येत राहतात. प्रत्येकाला तर आम्ही चान्स देऊ शकत नाही, कारण की प्रत्येकाला बिझनेस स्टार्ट करायचा असतो. पण आम्ही अशा लोकांना जॉईनिंग करतो की जे खरंच त्यांच्या लाईफमध्ये सिरियस आहेत, त्यांना त्यांना खरंच पैसे कमवायचे, अशा लोकांना आम्ही इथे चान्स देतो. तर आम्ही प्रत्येक महिन्याला एक मेंटरशिप बॅच तयार करतो. त्या मेंटरशिप बॅच मध्ये आम्ही फक्त अशा लोकांना गाईड करतो. फक्त 20 लोकांची ही बॅच असते. या बॅच मध्ये आम्ही सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप शिकवतो. त्यांना काम काय आहे, मोबाईलचा यूज करून पैसे कसे कमवायचे, त्याचं बेनिफिट काय, हे सगळं सांगतो. आणि प्लस आणि या बॅच मध्ये 20 लोकांना पण आता माझ्याकडे या मेंटरशिप बॅचच्या फक्त आणि फक्त 5 सीट अवेलेबल आहेत आणि प्लस मला अजून 50 लोकांना कॉलवर बोलायचं, तर या सीट लगेच बुक होऊन जातील मेंटरशिप बॅचच्या. जर तुला करायचं असेल तर तू आता स्टार्ट करू शकतो, ठीक आहे. तर तिथे एक अर्जन्सी क्रिएट करणं गरजेचं असतं, विचार करून सांगतो. यावेळी आपला चौथा ऑब्जेक्शन असतो की नंतर स्टार्ट करतो. माझ्याकडे खूप कमी सीट अवेलेबल आहेत आणि आम्हाला कंपनीकडून फक्त 10 सीट आल्या आहेत आणि त्या 10 सीट मधून पण आम्हाला त्या सीट डिवाइड केल्या आहेत, ठीक आहे. आता त्या डिवाइड तर केल्यात, पण त्यामधून माझ्याकडे फक्त 2 सीट आल्या आहेत, ते पण लकी कुपन कडून. आता जी व्यक्ती व्हिडिओ बघते तिथं तर तुम्ही तुमच्याकडून एक ऑफर प्रोव्हाइड करू शकता. हे बघा, आता आमचं जे पॅकेज आहे, रिअल पॅकेजची जे प्राइस आहे ती 2000 आहे, पण जर तू आज बिझनेस स्टार्ट करतोय तर तुला ते पॅकेज फक्त आणि फक्त 1499 मध्ये प्रोव्हाइड केले जाते. तर अशा प्रकारे तुम्ही एक छोटीशी ऑफर देऊ शकता किंवा त्याला म्हणू शकता, जर तू आज स्टार्ट करतोय तुला आपल्या कंपनीकडून एक 30% डिस्काउंट दिला जाईल. आणि यासाठी माझ्याकडे फक्त एक सीट अवेलेबल आहे, कारण की अजून मला खूप लोकांना डिटेल्स सांगायचे आणि गाईड पण करायचे.
तर हे तुम्ही त्यांना म्हणू शकता. परत लीडचाच अजून एक ऑब्जेक्शन असतो की काम काय करायचं. आता त्याला हे सांगायचं की हे बघ, आपल्याकडे दोन प्रकारे काम असतं. एक असते अफिलिएट मार्केटिंग आणि दुसरं असते ते फ्रीलान्सिंग. आता फ्रीलान्सिंग काय असते की तू जे काय पॅकेज घेतो त्या पॅकेजमध्ये तुला काय कोर्सेस प्रोव्हाइड केले जातात. त्या कोर्सेसच्या माध्यमातून तू तुझ्या ज्या स्किल आहेत त्या मॉनिटाईज करून पैसे कमवू शकतो. आता स्किल कोणत्या? YouTube mastery, Canva mastery, graphic designing, video editing, stock market, Facebook ad, अशा बऱ्याच स्किल आहेत. त्या स्किलच्या थ्रू इथे तुला पैसे कमवता येतात. ते सगळं तुला पर्सनली शिकावं लागतं, इथे तुला कोण सपोर्ट करत नाही. पण अफिलिएट मार्केटिंग ऍक्च्युली असतं काय, तू जे काय पॅकेज घेतो त्या पॅकेज तू प्रमोट करून तुला इथे पैसे कमवता येतात. त्या बदल्यात तुला आपली कंपनी ते प्रमोशन कमिशन प्रोव्हाइड करते. तर काम काय आहे ते तुम्ही सांगू शकता. आपला नंतरचा ऑब्जेक्शन असतो की माझ्याकडे पैसे नाहीत, तर हा ऑब्जेक्शन कसा हँडल करायचा. हे बघ, तू आता माझ्याशी कॉन्टॅक्ट केलाय, मला एक सांग, तू आता जे इन्कम, आता तुझ्याकडे कोणता इन्कम सोर्स आहे की तू आता पैसे कमवत आहे, किंवा मला एक सांग की तुझ्याकडे नंतर कोणता इन्कम सोर्स आहे की तू ज्यावेळेस पैसे कमवणार आहे. तर ते बोलेल की नाही मॅम, माझ्याकडे आता कोणताच इन्कम सोर्स नाहीये, प्लस काहीच नाहीये. ठीक आहे, तर हे बघ, आणि तुझ्याकडे आता पण नसेल, हे बघ, तुला जर बिझनेस स्टार्ट करायचं असेल तर तू पैसे ऍडजस्ट करून स्टार्ट करू शकतो. तिथे तुम्ही थोडंसं तुमचं एक्झाम्पल देऊ शकता की मी बिझनेस कसा स्टार्ट केला, पैसे कसे ऍडजस्ट केले, ज्यावेळेस माझ्याकडे पैसे नव्हते त्यावेळेस मी काय केलं. तर या पद्धतीने तुम्ही माझ्याकडे पैसे नाहीत हे करू शकता. परत येतो की इन्व्हेस्टमेंट आहे का. आता इन्व्हेस्टमेंट आहे का तर तिथे कसं सांगायचं, त्याला इन्व्हेस्टमेंट नक्की असते काय हे सांगायचं. इन्व्हेस्टमेंट म्हणजे आपण जिथं इन्व्हेस्टमेंट करतो, जसं की जर एक स्टुडिओ आहे तर त्या स्टुडिओसाठी कॅमेरा लागतो, प्लस त्याचं लाइटिंग असते, खूप साऱ्या गोष्टी असतात, त्यासाठी तिथे तिथे रिटर्न नसते, फक्त गुंतवत जातो आपण, त्याला इन्व्हेस्टमेंट म्हणतात. ते आपले 4 ते 5 लाख जातात, पण तिथे खूप सारे इन्व्हेस्टमेंट होते. पण तिथे तुमचा फायदा असतो, तिथे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत नाही. आता जर तुम्ही इथे इन्व्हेस्टमेंट करताय तर इथे तुम्हाला काय भेटतं, आपली कंपनी तुम्हाला पॅकेजेस प्रोव्हाइड करते, त्या पॅकेजेस थ्रू तुम्हाला कंपनी कोर्स स्किल प्रोव्हाइड करते आणि त्या स्किल शिकून त्यातून पैसे कमावता येतात. तर हे झालं स्किल थ्रू पैसे कमवणे. तर अशा प्रकारे तुम्ही त्याला सांगू शकता की इन्व्हेस्टमेंट नक्की असते काय. आता नंतर ना आपला ऑब्जेक्शन असतो की फ्रॉड किंवा स्कॅम तर नाही ना. तर आता त्याला नक्की स्कॅम काय असतं ते सांगू. गेमिंग एक पूर्णपणे स्कॅमिंग आहे, स्कॅम असतं, खूप लोक ऍडव्हर्टाईज करतात. तर आता ते कसं असतं, आपण जुप्पी आहे, रम्मी सर्कल आहे, किंवा तुम्हाला एक छोट्या प्रकारचे मेसेज येतात, तर तो एक स्कॅम असतो. तुम्हाला मेसेज येतो पण त्यानंतर तुम्हाला ते पैसे तुमच्या बँक अकाउंटला भेटतच नाही, कारण की तो एक स्कॅम आहे आणि तिथे तुम्हाला त्यांना माहितच नसतात. मग ते लोक म्हणतात ते फ्रॉड आहे, ती कंपनी फ्रॉड आहे, तिथून तुम्ही पैसे गुंतवू नका, हे ते असं असं करावं लागतं, हे त्या गोष्टी, खूप साऱ्या गोष्टी लोक बोलतात की हे चुकीचं आहे, हे काही खरं नसतं.
पण जर तुम्ही त्यांना जर व्यवस्थित क्लिअर करताय, जर तुम्ही त्यांना तो तुमच्या कंपनीचे डॉक्युमेंट, तुमच्या कंपनीबद्दल सगळी प्रोफाईल, तुमची कंपनी कोणती आहे काय, ह्या सगळ्या जर गोष्टी सांगितल्या तर त्यांना ट्रस्ट बसतो. ठीक आहे. परत नंतर न विचारतात की लीगल आहे का, लीड तुम्हाला विचारते की लीगल आहे का, तर हे कसं सांगायचं? हे बघ, मी तुला एक व्हिडिओ पाठवला होता, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बेसिक टू ऍडव्हान्स सगळ्या गोष्टी सांगितलेल्या. ठीक आहे, तर तुला सगळं सांगितलंय, त्यामध्ये तुला समजलं असेल कंपनीची वेबसाईट, कंपनीचे डॉक्युमेंट, सगळ्या गोष्टी. तर ठीक आहे, मी तुला आणखी एकदा एक क्लिअर करून टाकते. तू कॉलवरच आहेस ना, तर मी तुला एक व्हॉट्सअपला व्हिडिओ शेअर, फोटो शेअर केलाय, ते चेकआउट कर. त्यामध्ये तू सर्च कर किंवा तू आत्ताच वेबसाईट सर्च कर कंपनीचं नाव, त्या वेबसाईटमध्ये पण तुला लगेच समजून जाईल नक्की काय येते. ठीक आहे. तर लीडचा अजून एक प्रश्न असतो की तुम्ही किती पैसे कमवले, तर त्यांना तुम्ही हे म्हणू शकता की हे बघ, मी आत्ताच बिझनेस स्टार्ट केला आहे, मी माझ्या स्किल मॉनिटाईज करत आहे आणि मी स्वतः शिकत आहे. मला थोडंसं तू तुझ्या लाईफमध्ये सिरियस वाटला म्हणून मी तुला कॉन्टॅक्ट केलता. तर तुला जर खरंच पैसे कमवायचे असतील, तुला जर खरंच ग्रोथ करायची असेल तर मी तुला स्वतः पर्सनली गाईड करेल. आणि मी ज्यांच्यासोबत स्टार्ट केलता त्यांनी सुद्धा मला पर्सनली गाईड केलं. तर तुला पैसे कमवायचे असतील तर मी तुला स्वतः पर्सनली गाईड करेल आणि आपण स्वतः मिळून ग्रोथ करू सोबत मिळून. बाकी तुला काही वाटलं तर तू मला एनी टाइम मेसेज कर, कॉल कर, मी तुला स्वतः पर्सनली क्लिअर करेल. ठीक आहे. तर असे ऑब्जेक्शन आहेत, हे ऑब्जेक्शन तुम्ही खूप सारे ऑब्जेक्शन आहेत, त्या ऑब्जेक्शन पद्धतीने तुम्ही हँडल करू शकता. आता आपण बरेच ऑब्जेक्शन हँडल केले, तर आताच या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटलं हे सुद्धा मला सांगा. बाकी ऑल the best.